या केबिनच्या बाहेर आंदोलन सुरू असताना पाहायला मिळत.
आता शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी या सुरक्षा केबिनची तोडफोड केलेली आहे. इथल्या काचा फोडलेल्या आहेत. इथे सुरक्षा रक्षक काही उपयोगाचे नाहीयेत असा त्यांचा दावा आहे, आरोप आहे. जर सुरक्षा रक्षक सतर्क असते तर या ठिकाणी ती घटना घडली नसती असं वसंत मोरे यांनी म्हटलेलं आहे. या एसटी स्टँड परिसरामध्ये अनेक गैरप्रकार चालतात. मागे काही बसेस बऱ्याच दिवसापासून पडलेल्या आहेत, त्यामध्ये गैरप्रकार सुरू असतात आणि आता या सगळ्या पार्श्वभूमीवरती सुरक्षा रक्षक हे महत्वाचे आहेत आणि त्यांनी ते इथे सुरक्षा देऊ शकत नाही आणि त्याचा निषेध म्हणून त्यांनी इथे तोडफोड केलेली आहे. या सुरक्षा केबिनच्या काचा त्यांनी इथे फोडलेल्या आहेत आणि त्यामुळे आता इथे काहीसं तणावाचं किंवा गोंधळाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. एकूणच या परिसरातली सुरक्षा या घटनेच्या निमित्ताने ऐरणीवर आलेली असताना या हा अशा पद्धतीने प्रतिक्रिया इथे उमटत आहेत. व्हिडिओ जर्नलिस्ट नितीन खानवरचा अरुण मेहत्रे, Zee 24 Taas, Pune.
Swargate बस स्थानकात तोडफोड करण्यात आलेली आहे. स्वारगेट बस स्थानकात ठाकरेंच्या शिवसेनेकडून ही तोडफोड करण्यात आलेली आहे. त्याची ही दृश्य आपण पाहतोय. सुरक्षा रक्षक कार्यालयाची खरं तर तोडफोड करण्यात आल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. ही दृश्य आपण थेट पाहतोय. या कार्यालयाची तोडफोड केली आहे. स्वारगेट पोलीस स्टेशनच्या हद्दीतील ही कालची बलात्काराची घटना आहे.
चला नितीन,
त्यामुळेच संतप्त होऊन यावेळी कार्यकर्त्यांनी ही तोडफोड केलेली आहे.
नितीन,
ठाकरेंच्या शिवसेनेकडून ही तोडफोड करण्यात आली आहे.
हॅलो. हे आता आपोआपच सुरू झालं, अजून नाही सुरू झालं.
सुरक्षा रक्षक कार्यालयाची तोडफोड करण्यात आल्याचं हे दृश्य आपल्याला पाहायला मिळत आहे.
हे आता वसंत मोरे यांनी बाईट दिलं त्याच्या पाठोपाठच ते हा आता ते बस तर तिकडे चाललेत. हॅलो.
ही एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण सध्या स्क्रीनवर पाहतोय. पुण्या शिवशाही बसमध्येच या तरुणीवर बलात्कार झालाय आणि त्यामुळेच यावेळी या स्थानकात ठाकरेंच्या शिवसेनेकडून तोडफोड करण्यात आलेली आहे. सुरक्षा रक्षक कार्यालयाची तोडफोड यावेळी केलेली आहे. मोठ्या प्रमाणात कार्यकर्ते रस्त्यावर उतरल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. स्वारगेट सुरक्षा रक्षक कॅबिनची तोडफोड करण्यात आलेली आहे. शिवशाही बसमध्ये एका तरुणीवर बलात्कार झाला आणि त्यानंतर संतप्त होऊन या ठिकाणी कार्यकर्त्यांनी तोडफोड केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.